जय जवान जय किसान. मी नारायण लोखंडे. शेतकरी मित्रांनो, अ, उद्या छत्रपती संभाजीनगर येथे विभाग आयुक्त कार्यालयामध्ये ठीक बारा वाजेपासून आपण आमरण उपोषणाला सुरुवात करत आहोत. आपल्या प्रमुख मागण्या अशा आहेत की अ, जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये गेल्या दहा वर्षांपासून एकही विहीर मंजूर नाही. तसेच अ, गायकवाटाचे प प्रस्ताव असतील, काही वृक्ष लागवडी प्रस्ताव असतील, यांना देखील अ, संबंधित अधिकारी जे आपले बी डी ओ आहे ते प्रशासकीय मान्यता देत नाही. भोकरदन तालुक्यामध्ये दहा वर्षापासून विहीर मंजूर होत नसल्यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या याचा जीवनावर परिणाम होत आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाला आले आलेला घास ज्यावेळेस रब्बीचे पिकं येतात त्यावेळेस अक्षरशः ते अ, पिकं पाण्याअभावी वाळून जातात. सरकारची योजना खूप चांगली आहे. अ, सिल्लोड असेल, बदनापूर असेल, फुलंब्री असेल, अशा बाकी तालुक्यामध्ये सगळीकडे विहिरीचे सिंचन विहिरीचे कामं चालू आहे. मात्र भोकरदनमध्ये अ, सिंचन विहिरीच्या कामांना का ब्रेक लागला याचं उत्तर आम्हाला मिळत नाही आहे. आमदार संतोष पाटील दानवे साहेब असतील यांनी देखील मागं अ, आचारसंहिता लागण्यापूर्वी बी डी ओची मिटिंग करून त्यांना सूचना दिल्या होत्या की तात्काळ शेतकऱ्यांना जे प्रस्ताव पेंडिंग पडले त्यांना प्रशासकीय मान्यता द्या. तसेच जालन्याचे खासदार असतील कल्याण काळे साहेब यांनी देखील अ, कलेक्टरांसमवेत मिटिंग घेऊन त्यांनाही सूचना दिल्या होत्या, तसेच चौकशी लावली होती. मात्र साडेतीन महिने उलटून देखील त्या चौकशीचं पुढं काय झालं ते समोर आलेलं नाही आणि कलेक्टरांनी देखील सूचना देऊन देखील बी डी ओ का प्रस्तावाला मंजुरी देत नाही हा एक मोठा प्रश्न आहे. भोकरदन तालुक्यामध्ये या वर्षभरामध्ये जवळपास तीन हजार दोनशे कामांना कामांचे वर्कआउट तयार आहे, मात्र फक्त नऊशे कामां कामं प्रत्यक्षात चालू आहे. मग नेमकं योजना सरकारची आहे, लाभार्थी शेतकरी आहे, मग नेमकं तुमचं घोडं पेंड खाताय कुठं? शेतकऱ्यांना हक्काच्या योजनांपासून वंचित ठेवणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी. तसेच अ, जे गटविकास अधिकारी आहे यांच्यावर दप्तर दिरंगाईनुसार शिस्तभंगाची कारवाई करावी. यासाठी उद्या आम्ही अ, छत्रपती संभाजीनगर येथे उपोषणाला बसत आहे. ज्या शेतकऱ्यांचे गायकवाटाचे प्रस्ताव असतील, विहिरीचे प्रस्ताव असतील, ज्यांनी तिथं ऑफलाईन ऑनलाईन दाखल केलेले त्या शेतकऱ्यांनी पोचपावती घेऊन यावी. नक्कीच आम्ही त्या शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणार आहोत, कारण तुमची पोचपावती जर सोबत नसेल तर आपल्याला असं मोगम बोलता येत नाही. आणि काय होतं, एकंदरीत शेतकरी म्हणतात की आमची मजूर कधी होणार आहे. दादांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आंदोलनात सहभागी व्हा, कारण तुम्ही गोधडीत जर असले, गोधडीत अंगावर घेऊन जर विचारत असाल पीक विमा कधी येणार आहे, विहीर कधी मंजूर होणार आहे, त्याला ना शासन तुम्हाला घरी अ, आणून योजना देणार आहे ना आम्ही त्यासाठी आवाज उठणार आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना विनंती की ज्यांना अ, लाभ घ्यायचा आहे, जे शेतकरी लाभापासून वंचित ठेवले त्या शेतकऱ्यांनी विभाग आयुक्तांकडे आपण बसणार आहोत. आपलं शिष्टमंडळ त्यांची चर्चा करणार आहे. आणि या गेंदळाच्या कातडीच्या असलेल्या प्रशासनाचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, जे शेतकऱ्यांना हक्काच्या योजनेपासून वंचित ठेवत आहे अशा अधिकाऱ्यावर दप्तर दिरंगाईनुसार अ, कारवाई करावी. तसेच भोकरदन तालुका असेल, उर्वरित तालुके असतील, इथेही सिंचन विहीरचा लाभ देण्यात यावा, गायगोटे देण्यात यावे, वृक्ष लागवडीचे कामं तात्काळ चालू करण्यात यावे. या आदी मागण्यांसाठी आपण उपोषणाला बसत आहोत. त्याकरिता आपण सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा लढा दिला पाहिजे. हा लढा एकटा माझा नारायण लोखंडेचा नाही, मी फक्त एक तुमचं निमित्त झालो, समोर झालो. कारण शेतकरी एकत्र येत नाही, जे शेतकरी एकत्र येतील त्यांना नक्कीच न्याय मिळेल अशी मला अ, आपल्याकडून अपेक्षा आहे. तसेच अ, या आंदोलनाला पाठिंबा म्हणून ज्या शेतकऱ्यांनी अजून बाहेर जिल्ह्यातून या आंदोलनाला पाठिंबा मिळाला, नांदेड जिल्ह्यातील काही शेतकरी येणार आहेत. त्यांचंही ते पूर्णा परभणी जिल्ह्यातील पूर्णा पंचायत समिती, पालम पंचायत समिती इथले ए पी ओ बी डी ओ हे सुद्धा कामात खूप दिरंगाई करत आहे. तेथे शेतकरी या आंदोलनात सहभागी होणार आहे. तसेच फुलंब्री पंचायत समितीचे देखील अक्षरशः एक तिथल्या बी डी ओ मोरे मॅडम म्हणून आहे, त्यांनी अक्षरशः शेतकऱ्यांचं मंजूर झालेलं काम डिलीट केलं. कलेक्टरांच्या सूचना असल्याशिवाय, आदेश असल्याशिवाय आणि शेतकऱ्याची त्याच्यावर सही असल्याशिवाय काम डिलीट करता येत नाही. परंतु या अधिकाऱ्यांचा एवढा मुजोरपणा आणि यांना एवढा माज आलेला आहे की शेतकऱ्यांना ते काहीच समजत नाही. आमची लोकप्रतिनिधींना हात जोडून विनंती आहे की बाबांनो, तुम्ही थोडं लक्ष द्या, कारण सरकारची योजना खूप चांगल्या आहे परंतु त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत की पन्नास पन्नास हजार रुपये यांनी विहिरीसाठी मागणी केली, त्याच्यानंतर काही ठिकाणी रकमासुद्धा दिल्या, सहा सहा महिने झाले, मात्र त्यांचं काम होत नाही. आमचा पैसे घेण्याला मुळीच विरोध नाही, कारण आम्हालाही माहिती आहे की हे अधिकारी तसं काम करत नाही. परंतु जर ते काम होत नसेल तर मग त्या पैशाचं काय आणि त्या विहिरींचं काय? आणि शेतकऱ्यांना विनंती आहे, टॅबला खालून पैसे देऊन जर काम होत नसेल तर जसे मंगेश साबळेंनी पैसे उडवले होते तसा मंगेश साबळे जर गावोगावी तयार झाले तर नक्कीच अधिकाऱ्यांना एक जाब बसेल आणि तुमचे कामही मंजूर होतील. उद्या सर्वांनी पुन्हा एकदा विनंती करतो, उद्या सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपोषणाला सहभागी व्हावं अशी एक हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.